मित्रांनो, आज भव्य दिवस मैदान पार पाडतायत, पण आज नक्कीच एक नवीन चेहरा आपल्याला पाहायला मिळेल. कारण जे मोठमोठे योद्धे होते ते काही काही योद्धे गटाला त्यांची हार झाली, तर काही योद्ध्यांची सेमीला हार झाली. होय मंडळी, आज मोठमोठ्या योद्ध्यांची हार झालेली, तर नक्कीच नवीन एक चेहरा आपल्याला पाहायला मिळेल. तर मथुर 1001 याच्यासोबत होता गुरु, याची गट क्रमांक 27मध्ये 2 नंबरला गाडी उतरली, त्यामुळे हार झाली. त्यानंतर वेगाचा शेवट पंचमेंद केसरी सर्जा याच्यासोबत होता चिमण्या. सर्जाची आणि चिमण्याची आपल्या गट क्रमांक 22मध्ये पब्लिकने गाडी लागली होती, त्यामुळे हार झाली. त्यानंतर बकासूर, दशमेंद केसरी बकासूर आणि खरसुंडीचा बाब्या याची गटाला गाडी 1 नंबरला उतरली, म्हणजेच गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली. पण ही गाडी आपल्याला सेमीमध्ये हारताना पाहायला मिळाली. त्यानंतर या मैदानाचं चार चाकीच्या मैदानातील एक प्रमुख आकर्षण मोठा सोन्या 50-50 हा आला होता आणि मोठा सोन्या 50-50 होता, त्यासोबत होता मोठ्या मैदानाचा मोठा असतात रायफल 8181 यांच्यासुद्धा आपल्याला गट क्रमांक 9मध्ये गटपास होऊन सेमीसाठी पात्र झालेली पाहायला मिळाली. नक्कीच आज चांगला वेग लागला होता. बऱ्याच दिवसानंतर आपल्याला सोन्या पाहताना पाहायला मिळाला. त्यानंतर सेमीची वेळ आली आणि सेमी क्रमांक 2मध्ये सोन्याची हार झाली. पण नक्कीच सोन्याप्रेमी आज खुश झाले की सोन्या आपल्याला पाहताना पाहायला मिळाला. बरेच दिवस तो मैदानात दिसत नव्हता आणि नक्कीच आज आपल्याला पाहताना पाहायला मिळाला, हेच खूप आहे. तर नक्कीच अजून एक ज्यांनी 5 लाखाचं मैदान गाजवलं ते राजा आणि सम्राट यांचे सेमी 1मध्ये सेमी पास होऊन फायनलसाठी पात्र झालेत. नक्कीच ते मैदान तर गाजवणार आज. चार चार चाकीचे मानकरसुद्धा होतील का नाही हे कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर कृष्णबाळ साखरा, कृष्णबाळ साखरासोबत होता वादळ. वादळ आणि कृष्णबाळ साखरासुद्धा आपल्याला गटाला हार होताना पाहायला मिळाली. बघूया आता नवीन चेहरा पाहायला मिळतो का. राजा आणि सम्राट पुन्हा एकदा चार चाकीचे मानकरी होऊन हे सुद्धा मैदान गाजवतील. हे बघूया नक्की काय होतंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आज 1 नंबरचा मानकरी आणि चार चाकीचा मानकरी कोण होईल हे कमेंट करून नक्की सांगा. दशमेंद्र केसरी बकासूर कमबॅकसाठी माहेर आहे, नक्कीच पुढल्या मैदानात कमबॅक करेल. त्यानंतर मित्रांनो, अजून एक मैदान आज पार पडत आहे रेवण सिद्ध यात्रेनिमित्त. या मैदानात आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या आणि आदकी मधला हे दाखल झाले होते आणि गटाला दोन्ही नंदी गटपास झाले होते, पण सेमीला एकाच धावणीचे दोन्ही नंदी नाग्या आणि नाग्याची गाडी होती, तास क्रमांक 3 होती, नाग्यासोबत होता लाल्या आणि आझाद किंग बदलाची गाडी आपल्याला. त्यानंतर मित्रांनो आझाद किंग बदला, आझाद किंग बदलासोबत आपल्याला पुष्पा गटामध्ये पाहताना पाहायला मिळाला आणि गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाले होते. तर आझाद किंग बदला आपल्या नाग्याच्या सेमीमध्येच पाहताना पाहायला मिळाला आणि नाग्या त्याचबरोबर बदला दोघांचे सुद्धा सेमीला हार झालेले आहे. असं मित्रांनो खेळ आहे, खेळात काही घडू शकतं. नक्कीच नाग्या आणि बदला पुढच्या मैदानात कमबॅक करतील. चालत मी भेटतोय पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.